हॅलो, हा नाही मोटर चालू आहे ना? नाही नाही, दूर निघतो फेजमधून. नाही चालणार हो, तुम्ही या बरं इथं. बरं बरं या.
अरे काय झाले?
काय ते मोटरच्या फेजातून दूर निघतोय.
का बरं चालू आहे ना काय?
काय डँग्या लावून हाणलं काय केलं त्या डांगऱ्याच्या दरवेळीच बुळबुळी बघावं लागेल एकदा त्यांच्याकडं. डँग्या लावून हाणी त्यात मोटरी.
त्यांना बोलून घेऊ आपण.
काय बोलून घेऊ दरवेळेस. त्या दिवशी पान नाही दिलं पाळीत, आज मोटर जाळली त्यांच्याच पाळीत. दरवेळेस त्यांचंच ऐकून घ्यायचं का? त्यांना बोलून घ्या बरं इकडं. लावा फोन. एकदा झालं दोनदा झालं, सारखंच काय त्यांचं.
काय काम आहे? इकडे या बरं तुम्ही आता घरी. येरू या येरू. मोटार काय घोटाळा झालाय ते काय नाही, ते चालू करायची इकडे आधी.
काय मोकारच बुळबुळ आहे त्यांची कायमचीच आहे. आपण काय करू बरं का?
आपण गरीब माणसं लागलो त्यामुळे आपली बुद्धी ओळखी ना.
हा, पण एक दिवशी तुला सांगतो ना, त्यांचं ना बघायचंच त्यांच्याकडे चांगलं ना भाऊ जातो.
नाही बघितल्याशिवाय नाही काटा बसणार त्यांचा.
नाही नाही, चांगलंच बघावं लागेल. काय काय म्हणणं आहे?
का मोटर चालू आहे ना मग?
मोटर चालूच होती.
चालू होते मग मोटरी. तुम्ही डँग्या लावून मोटर आणली, लाकूड कसं काय आलं मग मोटर टाटर मध्ये?
नाही नाही, कोण म्हणतं कोण म्हणतं? मग कोणी पोरं येते येतात, पोरं तिथं येतात, लाकडं आम्हाला माहिती
पोरं त्याला कुलूप आहे, कुलूप आहे,
टाटर मध्ये लोक
का कोणी काय ते.
लाकड घालून जातात का?
लाख उठू देत का?
नाही नाही, लाकडं घातलीच नाही. आता मी काय उन्हाने पिकलो काय?
आणि दरबारी कसं काय खोटं बोलताय तुम्ही?
दरबारीने तुम्ही असं करता. त्या दिवशी बी म्हणले की नाही नाही म्हणले आमची पाळी आहे, लगेच पाळी घेतली. आता तर मग आम्हाला चालू करायची तर मोटर जाळून ठेवली काल.
जळलेलीच नाही माझ्याकडून, बंद केली मी घरी गेलोय.
मग कसं काय जळली? मग आम्ही जाळले का आता इथं आल्यावर?
मग बघा ना, मग आता जळली का फिटर आणावा बघावा ती आधीच काय हे करतो.
जळली धूर आणते ते फिज
फिटर कोणी आणाय? तुमच्या पाळी जळाली
आणि मग तुमची पाळी लागली मग आणा फिटर, बघा ना मग नाही चालू होत तर.
म्हणजे
जळाले कोणाच्या पाळीत? तुमच्या
आणि मग जळाले असले आमच्या पाळीत तरी पण फिटर तर पाहिजे का नव्हती तर बघा ना मग.
फिटर नाही ते फिज दूर आणते माझी मोटर जळाली.
जरी जळाले असले तरी आपण काय करू, काढू मोटार भरून आणू.
काय तुमच्या पाळीत जळेल काय कारण? आम्ही भरून नाही आणणार मोटार.
मग माझ्या पाळीत मी भरीन.
तुमच्या पाळीत भरेन म्हणजे
मग बघा ना, पण आधी फिटर बोल, फिटर बोलो,
मग तुमचं बरं झालं होय.
तुमचं भरणं झालं म्हणजे झालं होय सगळं. दरवेळेस तीच बुळबुळ आहे तुमची.
हा बोल बोलो, फिटर फिटर बोलो. जळली का आधीच का तसं काय
त्या दिवशी काय ठरलं होतं?
त्या दिवशी ठरलं होतं ना
ठरलं होतं?
ज्ञान गेल्यावर आपण सारखं बोलत आहे.
काय झालं?
काय झालं म्हणजे
आणि मग
तुमचं काय आमचंच आहे ती.
पोरगळवानी काय पोरांना काय?
मला काय म्हणायचं, जळली ना तिघाची मोटर आहे समाई, तिघांनी आणायची भरून आणि चालू करायची.
हा बर, हा काय ठरलं होतं आपलं?
आणि मग माझी पाळी आज संपली, तुमची पाळी मग आणा भरून.
मग तुमच्या पाळीत जळाली ना मोटार, तुमच्या पाळीत जळाली.
तुमच्या बाळी जळाल्या
आमच्या पाळीत मग माझी पाळी संपली, तुमची पाळी आणा भरून, नसले तिघाला भरायची तर
मग आम्ही भरल्यावर काढून न्यावं का मोटार?
हा
मग काढा तिघ जण आणा भरून.
हा
म्हणजे आमचं भरणं झालं, आम्ही परत काढून न्यायची का मोटर? मग
आणि मग माझी पाळी आली मी भरीन.
आता ही चालून द्यायचं का?
तुमची पाळी तसं कसं काय बोल?
आणि मग आता का त्याला काय करणार?
मग त्याच्यापेक्षा सावताला केलेलं मोटर जमन ना.
सावतालाच मोटर टाका ना मग.
मग टाका ना मग सवताल्या,
हा टाका सावताला
हा येन
राहू दे ही.
मोटर, जळून नाही तिकडे काय होतो निघू.
गेलेलं राहू द्या, सामायिक तरी जळू द्या.
हा राहू दे मग, आणा सावती.
राहू द्या,
हा
हा बरा
हा राहू द्या.
तुमची दरबार बुळबुळ कवर ऐकून घ्यायची ना.
दरवेळेसच बुळबुळ आहे.
जुनी मोटर आहे ना ही अशीच राहू दे ना, आपापली टाका मोटर. काय तसं नाही जमायचं काय तेव्हा.
जमाय काय झालं तसं?
आणि मग टाका आपापली.
दरवेळेस तुमची बुळबुळ येते. हा
बुळबुळच ना आमची, तुमचीच बुळबुळ.
तुमच्याकडे लय पैसा झाला आहे.
हा
पैसा काय याचा?
मग पैसा झालाय ना, लय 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 पैसा झालाय तुमच्याकडे.
का अंदाज नाही ते इकडं आता 2 रुपये किलो कोणी खाईना त्याला.
मोटर जळाली भरून आणाय तुमच्या पाळी, आम्हाला नाही माहित काय असतं ते.
नाही नाही
बघा आमचं आज भरून राखाडलंय.
बघा तिकडं काय असेल तुमचं.
बघा नाही तुम्ही आपलं काय झालं की बोलवायचं पंच, त्या पंचांना काय कळतंय का?
फिट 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 राहणार बरं बरं
आणायचं कुठून गोळा करून कसलं बी
आता
बरं फिट फिट राहणार.
पंच.
कुणी आणायला फिटर? कुणी आणायचा मला?
तिघ तिघ भरून पैसे
तुमच्या पाळीत जळालेली तुम्ही फिटर बोलून ती मोटर काढायची.
मग नाही जमणार तसं.
जमणार नाही तर मग परत येऊन देणार नाही एरीवर.
बघू नकस काय नाही.
हा
कस काय माझे
हा
कस काय म्हणजे
काय तुला अक्कल बिकल आहे का नाही रे?
मग माझ्याच, अरे माझ्या थांबे थांब
कायमच कसं काय बोलतोय?
बारीक पोरावाने आपलं काहीतरी बोलायचं.
हो, माझ्या ना वाटणीत ये रे.
हा
हा
तुमचं काय तिथं नोंद नाही, फेन
हा
हा
नाही, काय नाही.
हा
मला माझं वावर वाटून दिलेलं आहे, माझा हिस्सा मला तुमचा त्याच्यात नाही.
अरे नोंद नाही, बाप दादाने वाटून दिले, अजून त्याच्या वावरच कोणाचं नाव नाही.
उलट तुम्हाला
घेण्या देण्या काय
माझ्याच ना
तुमच्या थांबा थांबा,
बोलतोय?
तुला आहे का माहिती माझ्या नावावर जाऊन उतारा काढाय का?
काय नाव? हा जाव जाव,
तुमच्या नाव येईल ना आमच्या वाटणीत ना बोर आहे, बोरवर आला की हात पाय डंगडत तोडतो एखाद्याचं.
पितोय दारून जातोय गावात तिकडं बसतोय तिकडं. बोर तुला येर मला, चल जाऊ दे.
हा फक्त बोरवर या बघतो मग.
तुमच्याच मानाव का?
येरीत ये, हिस्साच नाही
हा येरीत काय मुतायचं
नाही नाही
तुमचा.
का? बोरचं पान नाही
तुमच्याच मानाव का?
बघ ना जाऊन उतारा,
पडल्या विहिरीत काय आहे?
नाही नाही तुमच्याच मानाव का?
उतारा जाऊन बघ. मोठं कोण आहे?
नाही नाही तुमच्याच मानाव का?
मी. बाप मिळाला, बापाच्या पाठीमागं तुला सांगतो ना, वारस मी लागलेलो आहे,
हा
हा
मी नाव करून
वारस लागलाय म्हणून तर
मी बाकीच
घेतलेलं.
आमच्या
तुम्हाला आहे का
कुठं गेली?
होतोय.
माहिती काय? अरे बघ जाऊन तिकडं काय आहे ते उतार्यावर.
मोठा माणूस आहे म्हणून तर शाना सुरत्यान कसं करायचं तर बारक्या पोरावाने आपलं काहीतरी.
हा बघू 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 काय then काय होईन ती होईन.
हा
अरे मोठा माणूस आहे पण काय उपयोग नाही तुमचा.
जा बघू काय then काय होईन ती होईन.
काय द्यान काय होईल म्हणजे काय आम्हाला माहित नाही काय.
कळलं ना तुम्हाला? तुम्हाला कळलं ना मग?
हा काय कळत बघू.
जा उतारा बघा तिथं जाऊन, आहे का माहित?
हा कळण ना.
बाप दिलाय सोडून लागा 10 रुपयाला आणि कुशाल तिकडं म्हणा असं झालं तर झालं.
10 रुपयाचं काय आलं इथं आता?
काय दारू प्यायला सांगा
आणि मग
10 रुपयाचं काय इथं?
तुम्ही अजून पियायची दारू?
आहे का माहिती काय आहे ती?
काय माहिती म्हणजे मी आहे ना इथं रोज.
अय दारू ए गपरे, अब कशी आणायची भरून काय?
ए कशी आणायची? तिघांनी आणली तर म्हणणार मी नाही आणणार, आणि अजिबात नाही जमणार, नाही जमणारच नाही.
भरून तुमच्या पाळीत जळायला तुम्ही आणायची भरून. मी नाही आणणार म्हणजे हा आणावंच लागेल.
कमून नाही म्हणा
कमून नाही
काय काय आणायची
जरा
कमून जाळली मोटर.
एकट्याच माणसासारखं तुझ्यासारखं जनावरसारखं वागतोय का मी?
माणसागत वागा केला का? काय काय मग काय झालं?
हा
जनावर सारखं टाटर मध्ये लाकडं खाऊ,
काय ठरलं होतं? लाकडं द्या टाटर मध्ये.
मोटर मोटर जे आहे ना तिघाची समायिक
लाकडं खाऊन मोटर जाळली ना आता म्हणतो मी भरून नाही आणणार.
हा
आहे, मग जळाली तरी समायिक आणायची तिघांनी भरून चालू करायची. नाही तर माझी पाळी येईन परत तेव्हा मी भरून आणि मग चालू करायची.
नाही जमत. हा मग
तो काय ठरलं होतं?
आपलं काय ठरलं होतं? हा पंचानी जळलं काय कर तुम्ही लाकडं घालता का?
काय ठरलं होतं? मग जळलं काय करणार मी?
द्या तुम्हाला अक्कल
हा लाकडं घालायचं,
कोण म्हणतं लाकडं?
येत ना? विचार तुमच्या पोराला.
लाकडं कसं काय त्याच्यात?
आणि कशाची लाकडं त्यात काय?
ह्याला बावर भोकाने वागत आहे तुम्ही,
होय हा बघ तिकडं.
लाकडं निघले त्याच्यात लाकडं
गावात वागत आहे का नाही काय?
हा गावात तूच वागतो का गावात?
असं होय, उठलं की सुटलं आपलं चाललं रूमला घेऊन की चाललंच राहणार.
होय लागला सांगायला. हा तुला माहिती का जळाली का काय?
हा उघड
मोटर बंद करून गेलोय घरी.
बंद नाही, लाकडं खावलं त्याच्यात आणि मोटर जाळली.
अरे लाकडं कशाची खावले का?
लाकडं मग कुठे काय लोक आले, लोक लाकडं खावाय त्याच्यात.
लाकडं इथं आहेत का लाकडं? दावर इथं कशाची लाकडं?
लाकडं म्हणजे काढून फेकलं मी लाकूड त्याच्यातलं.
आईला सकाळ तुम्हाला अकली नाही तर अजिबात
हा तू लागला सांगायला, अजिबात जमणार नाही.
हा काय करा ते करा, जा
नाही द्या का ठोक्यातच पाणी जर आता दोन्ही आल्यावर
बघू बघू बघू, ए घेर लाकडं बोरा,
जा काय करा ते करा.
हे आईला यांच्या हा बघायची जा तिकडे.
बघू बघू. तुला बघायची काय तुला? होय काय म्हणणं आहे? तू काय लागला मला सांगायला?
हो बस तिकडे सरकायचं.
मारीन. हा तू लागला मला सांगायला.
दरवेळेस गोटा घेऊन मागं पळायचं, दुसरं काय
दगाड बिगाड तिकडे सरकायचं सांगितलं ना.
अजिबात नाही जमणार. बोटच घालीन. आज बघू ना, आज पोर
तिकडे व्हायचं,
तुमच्याकच लाकडं का आयला
आणलं असं.
तिकडे व्हायचं, तिकडे व्हायचं, तिकडे व्हायचं.
हा बघू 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 बघू.
सांगितलं तिकडे ऐकलं.
ए, पळा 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 पळा. अरे काय लगा?
नादच पोरा करीन. हा गेली तर गेली.
बर बर बर, एक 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 एक.
हा अख्खी एकीन पण तुझा नादच पोरा करीन.
हा, चौथीचं नाव आहे वा, एक एक बस बस.
हा तू काय भांडणं करू नका ए, अरे नका भांडणं करू ए, भांडणं नका करू ए, भांडणं करू नका ए,
अरे
अरे तुम्हाला सांगितलं ना भांडणं करू नका.
काय लावलं यांचं?
काय होतंय? काय होतंय रे तुमचं?
बाबाला फोडून इतक्या आईचं ठोकऱ्यांचं.
तुम्हाला सांगितलं भांडणं करू नका.
बघतो त्यांच्याकडे.
ए, ए, आपल्या लांब.
तुम्ही दोघं बी सोडून द्या आणि तुम्ही थोडं समक्ष भांडणं
काय लावलं रे?
थांबा थांबा थांबा, बाणा नका करू, बाणा नका करू,
या आईला टपरा झाला पण आगाबाला लय भांडणं
आता तुला कळन तुला, आता
बाण नका करू, बाण नका
करते
तुला कळन तुला.
करू.
नका, व्हा बाजूला.
अण्णा कशावर भांडणं झाले अण्णा?
आता मोटर जळलेली तुला आता चौथीत टाकतो तुझी लई लावून देतो आता.
अरे काय पाळीची दरबारी बुळ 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 मोटर जळालंय.
ह्याच दरवेळेस गोटा घेऊन मागं पळतोय, दरवेळेसच गोटा घेऊन मागं पळतोय,
अहो, पण तुम्ही दोघं
एकटा म्हातारा गाठून हानीता काय तुम्ही? होय
काय म्हातारं तुमचं?
हं?
दरवेळेसच मागं गोटा घेऊन पळतोय.
एकटा म्हातारा गाठी का?
तुम्ही
अरे लगा मोकारच नका कालवा करीत
बाण नका करू, बाण नका करू.
दोघं बाजूला, तुम्ही दोघं बाजूला व्हा.
जाऊ लागा.
चला आखी इकून टाकू, पण यांचा नीट बारा 7-12 करून टाकू आता.
नादच पोरा करतो अख्खी इकीन तुला आता.
हा
तुमच्या आईला तवा तुमच्या मागे लागायचं ना भांडणं
हा तुझा नादच पोरा करतो.
अजिबात कुणाची बारी नाही द्यायची, मोटर नाही चालू करून द्यायचं आता.
खेळायचं.
करू नका, तुम्ही भांडणं करू
हा
हा या इकडे बघूच काय होतं रे तुमचं.
नका, समजून घ्या अजिबात.
ए, बस.
काय
अहो
सांगितलं एकदा.
काय म्हणणं आहे तुमचं?
येऊ दे.
तुम्हाला लय धावतोच तुला आता.
ऐका.
दगड खाटा, दगड खाटा.
तुम्हाला बी कळतंय का नाही सांगितलेलं? कशाला भांडणं करीता?
काय दरवेळेस गोटा घेऊन मागं पळायची गोळगोळ असते रे मग.
कशाला भांडणं नाही करायची, घ्यायचं समजून आणायची भरून करायची चालू, कळतंय का नाही?
दरबारी यांचा टिपुरा नुसतं ऐकायचं काय?
आपण जाऊ दे ना.
आखी की ना आखी की ना आपण काय उपरीत काय?
आता म्हातारा डेंगी लावीन का? म्हातारा लाकूड घालीन होय त्याच्यात. म्हातारा म्हणतोय लाकूड लावीन.
आखी की म्हणजे आपण उपरीत काय?
अहो, आपण बी उपयोग आहे.
अरे आपला बी 50 एकराच पोट ह्याला नीटच करीन.
अरे तो आईला
हा.
सांगतोय.
तुम्हाला सांगितलंय ना मी.
नाही यांना अजिबात.
आपण काय उपरीत काय?
तुम्हाला सांगितलं का?
अख्खं 50 एकर फुकून टाकील.
ए, गाढवा अशी बरी का पोरांची
हा
तुम्ही कुणा
भांडणं?
बघू ना मग,
मी
काय
बघू ना आता काय होतंय.
ह्याला नीटच करीन,
मोकरा
हा बघू बघू
नीटच करीन, नीटच.
ठोकत टाकीन एखादा. ए, गाप.
कसं बाई अजिबातच ऐका ना.
सांग बघ.
हा बघ बघ.
समजून धरा त्यांना, धरा धरा, नका भांडणं करून देऊ, धरा धरा. कशी ऐकत नाही तर अजिबातच कुणाच सांगू.
यायला, ए.
अरे काय तुम्ही माणसाला का जी मिटवाय आली त्यालाच मला का दोन काठ्या टाकल्या का तुम्ही?
काय करायचं? त्या दिवशी बी माणूस गोटा घेऊन पळत होता ना, आज बिगडी गोटा घेऊनच पळतोय माग. काय कसंच ऐकत नाही.
होय मामा, काय करायचं?
काय करायचं? माझ्या कोण जळलीच नाही मोटर.
जळली नाही लाकडं घातली त्या टाटरमध्ये काल आणि मोटर जाळून टाकले.
जे पाणी निघायच्या आधी मी इथं आळ बंद केली आणि घरी गेलेले.
आज आलं तर चालूच व्हायना मोटर, मोटर चालू व्हायना. आणि परत वरून भाषा इकीन फुकीन आमकं करीन नीटच करीन. आम्हाला वावरून नाहीत का मग? आम्हाला नाही फक्त येतो वावरून.
अण्णा तुम्ही शान सुरत माणूस येत,
काय तुम्ही शियानं सुरतोय? तुम्ही काय ठरलं होतं?
काय ठरलं होतं?
पाळीत भाई पाळीत त्यांनी मोटर जळाली ते सांगायचं ना पोरांना नीट चालवायचं काय? हा का डेंग्या जाळून आणि परत आणि रुबाबशीर बाहेर माग सारी ते.
बरोबर आहे.
म्हातारा माणूस डेंग्या लावता का?
हा म्हातारा माणूस डेंग्या लावित का?
हा लाईट वरून खराब येते का डेंग्या लावतो?
आम्ही बघितलं का म्हातारा लावतो का कोण बघतंय?
हा
मोटर कोणा कोणा जळती?
हा.
माझ्या कोणा माझ्याच पाळीत काय तुमच्या पाळीत नाही जळायची का?
मग जळाले आम्ही म्हणलो का? तुम्ही काय म्हणला त्या दिवशी?
मोटर जळतच असती.
जळतच असते.
तुम्ही काय सांगितलं त्या दिवशी?
हा,
पाणी समजा पाणी ज्याच्या त्याच्या पाळीत लाईट नाही आली, त्याची पाळी गेली. मग आज बी ज्याच्या त्याच्या पाळीत मोटर चालेल त्यांनी त्यांनी भरून आणायची ना.
बरोबर. हा बरोबर होत.
बरोबर आहे का नाही मग?
समायिक मोटर म्हणलं मी सवते कसं काय बरी हो?
अरे 8 मीटर वाणी दरबारी भांडणं खेळत आहे.
समायिक मोटर म्हणल्यावर समद्यांनीच भरायची, समद्यांनीच काढायची, एकाच काम आहे का ती मोटर काढायला? तुमचे कोण जळायला तुम्ही काढता का?
त्या दिवशी आमची पाळी होती तरी पाळी घेतली मध्ये. हे असं दरवेळेस राव, मग आता बघा बा.
अरे मग आता एक काम करा.
बरं आता
हा.
मोटर जळाले, त्यांचं भरणं झालं, जळाले आमच्या पाळीत आता.
हा.
आता काय म्हणतात, आमची पाळी आली ना
मग आता
हा.
मग आम्ही भरून आणू, मग बघू काय असेल ते. मग त्यांच्या पाळीत भरणार, तेच भरणार का ना?
आता हे दिवस गेलेले कोणाचे पाळी गेलेली,
आम्ही काय करायचं? आम्ही काय करायचं?
मग तुम्ही इंजन टाकून हा ना तवर.
आता काय करायचं?
इंजन टाकून हा ही पद्धत आहे का बोलण्याची तुमची बी?
मग ती दिवशी बोलीच तशी.
मग आता काय कुणीच ऐका ना, तुम्ही म्हणलं आम्ही तरी काय पंचांनी काय
हा,
काय ना मग ते एकदा निर्णय द्यावा आम्हाला काहीतरी.
करायचं. मग एक काम करा, तुम्ही काय करा, तिघ जण आहेत ना, मग तिघांनी सेपरेट सेपरेट मोटरी टाका तिघांच्या तीन.
हा चालतंय, काय अडचण नाही, चालतंय.
हा
हे राहून द्या अशीच आहे का नाही?
हा राहू द्या.
हा ही आहे अशीच राहू द्या.
नसेल जर नीट होत तुमच्या जनता.
मग ज्याच्या पाळीत जळाली ती चट ज्याचं त्याचं भरून आणीन.
हा काय अडचण नाही.
तिघांच्या तीन मोटरी होत्या.
त्या आईला पाणी छाटभर एवढी एवढी सण लागला, तुम्ही सांगा तीन तीन मोटरी काय या
मग आता अण्णा सगळे तुमचीच आहे, तर तुम्ही कुणीच ऐकून घेणार
अहो अण्णा,
काय?
म्हणलं करायचं तरी काय.
अहो अण्णा, रोज गावात जाता 90 पेताय तुम्ही आणि माझ्या म्हातारा मारता काय तुम्ही?
हा
तुमचं म्हातारा गोटा घेऊन पळता जमतो होय.
हा?
रोजच बुळबुळ ही.
हा रोज रोज
म्हाताऱ्या मोटर जाळी
पण पिण्याचं आणि खाण्याचं काय आलं तुमचं मध्येच?
हा ते आता पेण्याचं काय?
मग
काम आपलं काम काय तेवढंच बघा की राव तुम्ही.
हा
मग म्हातारा डेअरिंग करायचं, गावात जाऊन 90 मारून यायची, म्हाताऱ्या डेअरिंग करायची
काय भांडणच खेळत नाही.
हा, पिऊन
प्रत्येक वेळेस तसंच जातं.
काय हे पैसे देतात का प्यायला?
आलं की लगेच भांडणं होत इथे.
हे पैसे देतात प्यायला?
मग तेच म्हणायचं ना.
अहो प्यायचं काय त्याला विषय लांबू नका तुम्ही, असं करा आता.
तुम्ही पैसे देता का प्यायला? हा आमचा एकर जाऊ पेण्यावर तुम्हाला काय घेणं आहे का?
अहो मग भांडणं करायची काय गरज आहे?
भांडणं मग तुमचंच म्हातारा गोटा घेऊन पळतोय.
म्हणणं त्यांचं काय आहे, मोटरीचं जन फक्त, बाकीचं काढूच नका.
म्हातारा कुठे घेऊन पळतोय? हा
हा तुम्ही बाकीचं काय करता
काढूच नका, पण ते रोजच भांडणं होत ना, दारू पिलं की भांडणं होत ते.
बर थांबा नीट आहे का?
अरे लगा तुम्ही गप्पा.
मोटरी ज्याच्या ज्या करायच्यात आता इथं त्यांचं तर भरणं झालं.
हा
आता मोटर काय काय आणायचं म्हणलं दिवस गेले कोणाच पाळी धरायचं?
हा
हा
तिघांनी संघ जाणार मोटर एकाच दिवशी.
म्हणजे ह्यांच्या मागच्या दिवशी तुम्ही पाळी ठरवून दिली, ह्यांना दिली.
तिकडं काय घेणार त्यांनी, त्यांची पाळी संपली, तिकडने आणून नाही
आज बी परत ह्यांच्या पाळी
नाही
तिकडे
ह्यांना ह्यांनाच पाळी.
नाही,
काय अजून
आम्ही काय करायचं?
अहो यांचं म्हणणं कळलं का?
तुम्ही सांगा ना आता.
यांच्या आता यांची पाळी सुरू झाली ना, या अनुसार तर काहीच नाही, मग त्यांच्यापासून सुरू करावं लागेल असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे. मग ह्यांच्यापासून 2 दिवस चालू करा.
त्यांच्यापासून सुरू करा परत.
होय पाहुणं काय अडचण
हा नाही तर सांगा, नाही तर ते परत या 8 मीटर आहे.
चालेल
मोटर जर समायिक आणून भरली तर त्यांची पाळी धरल्या जाणार, आणि जर मोटरला सावताला टाकल्या तर जे तुमची पाळी गेली, माझी पाळी परत येणार की माझी मोटर चालू
बघा असला
असलं
बघा ऐका
आडवं
कसलं आड मोठं बोलता राव तुम्ही,
आहे का,
असला आडवं आहे बुवा.
आडू का याच रीतीने माझं
असं कसं काय बोलता?
आहे का?
मग
काय आता मलाच कळा ना. मामा तुम्ही एक काम करा.
हा तसंच असतं.
पंचायत का भिताड आहे तुम्ही, तुम्हालाच कळा नाही म्हणलं त्यांचं भरणं झालं परत
अरे तुम्ही ऐकून घेता का आमचं पंचाचं ऐकून घेतात का तुम्ही?
अहो त्यांचं म्हणणं काय,
बरं मग यांचं थांबा थांबा थांबा, यांचं काय म्हणणं आहे? हा बोला.
सांगा.
सेपरेट सेपरेट मोटरी टाका आणि तुमची मामा पाळी झाली तर मग आता अण्णाला हाणून द्या 2 दिवस.
हा मग हेच म्हणतोय आम्ही.
त्यांची पाळी हे झालंय ना आता.
हा?
तिघांनी ती मोटर आणायला 4 दिवस जाते निघून आणि मग मोटर चालू करायची.
नाही नाही, मोटर उद्याच आजच आणतो.
आम्ही आजच आणणार,
उद्याच उद्याच.
आजच आणून लगेच पैसे घ्या.
आम्ही आजच आणणार, आम्ही नाही,
चला धरा पैसे.
तसं जमणारच नाही.
आम्ही लगेच
हा
तिघांनी नवीन आणलं की तिघांनी संगत चालू करू.
हा तिघांनी सगळं
नाही नाही तसं नाही जमणार.
मग आहे
हे रोख पैसे घ्यायचे, रोख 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 लगेच पैसे घ्यायचे माझ्या वाट्याचं.
हा
हो
हा
अण्णा पैशाचं काय आहे?
हा पैसे मी काय म्हणतोय, मोटर आणायची ना,
माझ्याकडे बंडल आहे, काय दाखवता तुम्ही?
मोटर आणायची ना.
मग मग पैसे द्यायला मग काय चिचुका द्यायचं का त्याला?
तुमची तुम्ही घेऊन या, ह्यांची ही घेऊन येते मोटार.
अरे पाणी एवढी एवढं लागला सांगायला, पाऊस का ती एक एक मोटर सवती काय ना रे?
2 मिनिटं काय एक मोटर चाला ना, काय घेणं नाही, अर्धे वासारी का व्हायना, तिन्हीच्या तिन्ही संगत चालू करू.
हा
यांची पाळी ना, यांच्या पाळीत मोटर नाही. मग आता यांची पाळी आली ना तेव्हा चालू करायचं. मोटर आणून द्या ना त्यांना नवीन.
ह्यांच्यापासून चालू करा.
हा नवीन आणणार नाही, तिन्ही बी नवीन आणणार, आम्ही नवीन आणणार.
यांनी 2 दिवसात मोटर नाही टाकली तर तिसऱ्या दिवशी तुम्ही टाका आणि
हा
हा
तुमची मोटर चालू करा.
हा तुम्ही आणा, तुम्ही आणा.
असं कसं डायरेक्ट लगेच आम्ही घेणार एक दिवस?
पटत आहे का? यांना आजपासून 2 दिवस हाकून द्या. यांनी 2 दिवसात मोटर नाही टाकली तर तिसऱ्या दिवशी तुम्ही मोटर टाका आणि तुम्ही चालू करायची.
आम्ही नवीन आणायची, जुनीचा विषय नाही घ्यायचा का?
जुनीचा विषय नाही घ्यायचा.
नाही नाही जुनीचा विषयच नाही, जुनी कोणीच आणायची नाही.
ए आजच आणू सागर मोटर.
हा नवीच आणायची आजच.
तुम्ही लगेच नवी आजच आणणार.
आणि कुणी कोणा जिरवायच्या नादात लागू नका.
काय करायचंय?
काय गोट मी एकर फकीन लिटच
हा
करायला काय येतो
करीन,
मग
आपल्याकडे काय पैसे नाहीत काय, आपण नवे आणू की.
आम्हाला वावर नाहीत काय.
अरे तू
आपण बी आज नवी जायचंय आणू.
अरे
शिकवायचं आम्हाला का तूच भांडण खेळत बसतो?
तुला सांगतो बरं का, ह्यांना काय माहित नाही, ही जातय मूत पितय येतंय, त्याला काय
जाऊन द्या ना, तुम्ही कमीपणा घ्या.
हा
माहित नाही.
ही काय थांब थांब, पैसे देतात का आता?
येरच माझ्या नावशी लागलेली, त्याच्यामुळे त्यांचा ना हिस्साच उडवायचा.
ही आता का बोला
अरे येर लागली ती बोर आमच्या आधी तर आम्ही असंच म्हणायचं का?
बोर आमच्या आधी तर येऊनच देणार नाही बोरवर,
आपण ह्यांना मी उडवलेले यांना
त्यांनी
बोरवर येऊनच देणार
काय येत नाही
नवी आणले ना, त्यांनी
नाही मी बी.
काय नाही.
नवी आणले का? आपल्याकडे का पैसे नाहीत का? आपण बी नवी आणू.
तुम्ही म्हणला ना थांबा थांबा ये रे
हा नवीच आणायची.
तिन्ही चालू करायच्या संगत.
थांबा थांबा ये रे येऊन देणार नाही, आम्ही बोरवर येऊन देणार नाही.
हा बोर कसं नाही येत बघ.
कसं हा
कसं नाही येऊ देत माझी वाटणी
त्यात हिस्सा आहे माझा.
कसा हिस्सा आहे, काय हिस्सा आहे, काहीच हिस्सा नाही, वाटणी आमची,
आमची आहे, वाटणी आमची आहे.
हा बघ ना तिथे लावून हिस्सा लावून घेतलेला आहे,
काहीच हिस्सा नाही.
हा
बोर बोर शेजारी
हिस्सा
हिस्सा लावून घेतला, कोणाकडून
मारणार दुसरा
लावून घेतलेला आहे,
घेतलाय?
मग लगेच.
हिस्सा लावून घेतलेला आहे, हिस्सा लावून घेतलेला आहे,
अरे लागा तुम्ही गप्प बसा.
बरं तुम्हाला मिटवा येत असलं तर व्यवस्थित मिटवा.
आला नुसता.
चेअरमन काय बोल नाही.
मी हाय असं सांगितलं, तुम्हाला पटत असलं तर मिटन, नाही तर तुमची भांडणं करा, आम्ही चाललो आमच्या घरी.
पंच काय रोज रोज तुमची येईन का
मग
झालाय तुमची मग
पंचवी?
हा
झाला डोक्यात दगड मग.
नाही नाही खाली बसा, खाली बसा.
काय लागा तुम्ही 2-2 दिवसाच्या पाळ्या आहे का नाही तर चिमणीला पाणी प्यायला पाणी नाही लोकांना, आणि तुम्हाला हाय तर तुम्ही नाटकं करायला लागला तुम्ही
मग माझं म्हणणं आहे जुनी मोटर भरून आणायची,
जुनी मोटर तुम्हाला भरून आणावं लागेल मग.
दोघं बी.
आम्ही आणणार नाही समजा.
मग नव्या टाका सेपरेट आपापले, जाऊ द्या.
सेपरेट सेपरेट नाव टाका, मस्त पैसा झाला तुम्हाला.
हा
बोला त्या फिटरला आणि मोटर ती खोलून न्या आणि भरू सामाईक.
नाही नाही,
कशाला रे?
सामायिक नाही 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 आता नाही सामायिक भरायचे, आता सेपरेट टाकायचे,
हा सामायिक.
सेपरेट सेपरेट टाका परत.
काय तुम्हाला काय कमी पडलंय?
सेपरेट टाकायचे.
अरे लागा 4 दिवसालाच पंचांना काय काम बिम आहे तर नाही घरी लागा, तुमचीच मिटवत बसावा का काय?
हा नाही नाही आता सेपरेट टाकायची, आता सेपरेट टाकायची.
हा तुमचा चाललाय राडा इथं, आम्ही तिकडून आहे घाली तिथं येतोय ना.
बरं जाऊ द्या, आणू द्या त्यांना, आणायची ना सेपरेट आणू द्या, काय नाही आपल्याकडे.
हा ना हा ना
सेपरेट सेपरेट आणा त्याच्यापेक्षा.
हा आपलं त्यांनी आणले ना जुनी नीट करून घेऊ.
परत जुनीला हात लावू द्या फक्त, कोणी जुनीला हात लावू द्या.
अरे ना
येरत ना माझ्या काय
हा बघू परत काय
दमा हे आपल्या
असला उद्योग करूच
करतात पण.
दोघांचा तो माणूस.
नका, परत आयुष्यात बी सामायिक करू नका तुम्ही. मग
ते तिसरा जर ते आम्ही दोघाचं चाललंय किचकिच, तिसरा काय म्हणतोय मोटर आणायची का नाही आणायची?
तीस
अरे ती माणूस तर का गरीब लागला का, ती पाणी आलं तर उपसीत नाही तर नाही.
आम्ही विचार करा, आम्ही गरीब आहे म्हणूनच विचारतो, आम्ही म्हणूनच विचारतो.
हा म्हणून येतो, ह्यांनी विचारलं का आपण हा
आणायची नवी तुम्हाला तर आणा.
लय पैसा झालाय तुमच्याकडे, आणा नाही.
आम्ही म्हणलोच नाही.
मग काय फुकीन मानता मग?
हा, तुम्ही काय म्हणता आम्ही लय 10 एकर फुकून, 5 एकर फुकून नीटच करीन.
फुकीच तर इकडे नवे आणा ना मग.
बरं, ऐका ना लागा तुम्ही,
आता मोटर आणाय पैसे नाहीत का
30 एकर आहे, 30. तुझ्या कुठे आहे तेव्हा बापाची नुसती 5 एकर आहे, 30 एकर घेतलेली आणि तेवढी गेली ते पण तुझी जिरवीनच.
अशीच गेली का?
पडलेली लोकांची.
तुझी जिरवीनच.
मुटकी मोडून का?
हा, मुटकी.
ए, थांबा, थांबा, मिटून टाका हे एकदाच इथून उठा बरं लगेच मिटून टाका.
तुम्हाला पटतंय का?
डोक्याला नको, मिटून टाका. एकदाच fix निर्णय द्या.
अरे मिटवायचंच असं, मिटलं तर असंच मिटन की तिघांनी सेपरेट सेपरेट मोटरी टाका.
चालतंय, चालतंय, आम्हाला चालतंय, चालतंय. उठा.
चला.
संपला.
आपली जुनीच मोटर नीट करून घ्यायची, कोण येतंय बघू.
त्यांच्या दोघांची आता एकदाची भांडणं मिटलेली आहेत, त्यामुळे ही काय भांडणं करणार नाहीत परत.
होय मामा.
तसं तुम्ही बी करू नका.
भांडण नाही करायचं आता?
नाही नाही, आता
मिटलेच भांडणं, पण या बावटाला सांगा.
नाही, तीच त्यांना सांगितलंय बरोबर.
काय सांगितलंय? ते उठलं की सुटलं बा माग सारी तरी दिसतंय.
नाही नाही, ती तुमचीच आहे दोघं.
जाऊ द्या, झालंय आता.
अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि खाली दिलेल्या घंटीच्या बटनाला विसरू नका.
बटनावर क्लिक करा.
धन्यवाद.
धन्यवाद.